बघा इंद्रधनुष्य पडलाय आणि उन्हात पाऊस पडतोय आमच्या इकडे. तर आज आम्ही नदीकडे चाललोय. आज जगननी मासा पकडलाय तर आम्ही घेतला, आज त्याचीच cooking करणार आहे नदीकड. आम्ही नदीकडे आलोय आणि जगननी तिकडे दावण लावली, दावण चेक करायला चाललोय. आणि आमच्या आधी पण दावणीचाच एक मासा आहे, तर त्याचीच आम्ही cooking पण करणार आहे. तर चला तुम्हाला दावण कशी लावतात ते दाखवते. तर आज आम्ही ही वाली होडी नाही घेणार, गोलवाली होडी घेणार आहे. आणि छोट्या छोट्या चिलापी पकडल्यात, तर आम्ही ह्याच दावणी लावणार आहे. तर ह्या बघा, तर आम्ही ही होडी घेऊन घेऊन जाणार आहे. तर चला.
नको.
नदी पाच पडती दावण आहे, तिथं आम्हाला जायचंय. तर चला, तर दावणीपाशी पोहोचलोय आम्ही आणि जगन दावण चेक करतोय. तर हे बघा असे लावत्यात. तर ह्याच दावणीला त्यांनी सकाळी खडशी खडशी पकडली, तर आम्ही त्याचीच cooking करणार आहे. आधी पण मासा लावलेले आहेत, तर तिथे एक आहे. तर आधीचे पण आहेत, बाकीचे खाल्लेत आणि बाकीचे आहेत. तर जिथं नाही तिथं लावतोय. तर बाकीचे मासे मरून जातात म्हणून रोज चिलापे बदलायला लागतात. तर आम्ही हा फोन घेतलाय आणि त्याला पाण्यात बुडवलं तरी काय होत नाही, बुडवून दाखवते.
तर आता होडी मी चालवून बघते. तर या होडीत शांत पाणी असलं का मस्त वाटतंय फिरायला, पण लाट आल्या का लय भीती वाटती. होडी चालवायला पण मजा येते शांत पाणी असलं का. लावून झाली, आता कडेला चाललोय आम्ही. जगननी मासा पकडलाय दावणीला, तर तुम्हाला दाखवते किती मोठा आहे.
नाही.
मोठा आहे. तर इतका मोठा दावणीला आला लागले होता. ते खवले काढून घेते.
हे
तर माशाचे खवले बघा दहाच्या डॉलर पेक्षा मोठाले आहेत.
त्या पाण्यामध्ये सोडत.
तुला अखेरच काय हे हात नका मध्ये घालू. तर मासा खूप मोठा होता म्हणून जगनच कापतोय, मी नाही कापला. तर माशाचे पीस बघा किती मोठे मोठे पडलेत. तर आज आम्ही आगळी वेगळी cooking करणार आहे. तर माशाच्या पोटात अंडी होती, हे बघा. आता मासा कापून झालाय, आता धुवून घेते. हळूच ठेव ना.
ए, शंभर रुपयाने बादली मोडशील.
शंभर रुपये.
मासे धुवून झालेत, आता cooking करायला जातो. तर आज आम्ही वेगळी cooking करणार आहे. नदी बनवायचं होतं पण अंधार झाला म्हणून घरी आलोय. तर सर्वात आधी कांदा कापून घेते, बारीक कापू ना.
टोमॅटो कापून झाला तर तवा तापायसाठी ठेवते चुलीवर. तवा तापला तर तेल टाकून घेते. तर आता टोमॅटो टाकते. तर मी ह्याच्यात आलं पेस्ट टाकते एक चमचा. तर मी मावली गरम मसाला मस्त आता मिक्स करून घेते आणि ह्याची पेस्ट बनवून घेते. तर मी मीठ ह्याच्यातच टाकून घेणार आहे. हे झालं आता काढून घेते. तर हे आता थोडा वेळ गार होऊ देते. तर मी ह्याच्यात लिंबू टाकून घेते अर्धा. तर आज आम्ही केळीच्या पानात रॅप करून फ्राय करणार आहे. मी माशाचे पीस केळीच्या पानात रॅप करून घेते. तरी आम्ही ग्रेव्ही बनवली होती ती आता माशाला लावून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी ग्रेव्ही लावून घेतली. आता केळीच्या पानात रॅप करून घेते. तर आम्ही हे केळीचंच घेतलंय त्याला बांधायला. तर हे चांगलं आता बांधून घेते. तर आता असे सगळे मासे बांधून घेते. तर आता तवा तापलाय. आता हे केळीच्या पाण्यात जे रॅप केलं आहे ते टाकून घेते. तर आमच्याकडे तवा बारीक आहे म्हणून दोनच पीस बसलेत. तर पानांची वाफ बघा कशी निघते.
कांदा निवडत नका. त्या डोस्या कितना डोसा तीन आपले हे त्याच्या भारी नाही.
तर आता हे उतरवून बघते झाल्यात का नाही. तर हे चेक करून बघते झाल्यात का नाही.
मराठी
मराठी.
हिंदी.
तर हे बघा, हे मस्त झालंय. तर आता टेस्ट करून बघते कसं झालंय. तर हे बघा किती मस्त मासा शिजलाय. तर या मासा खायला तर मस्त झालाय मासा आणि शिजलेत पण चांगले. भा-, भातासोबत खाऊन बघते. तर या जेवायला तर मस्त झालाय मासा. तुम्हाला आवडला असेल तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.